सर्वांना प्रभू येशूच्या पवित्र नावात सलाम. आज आपण एक नवीन विषय आज आपण शिकणार आहोत आणि आजच्या आपल्या विषयाचे नाव आहे तुमचं कुटुंब आनंदी राहू शकतं. आज वर्तमान समयामध्ये आपण पाहतो की अनेक जे कुटुंब आहे ते आनंदामध्ये नाही आणि अनेक कुटुंबांमध्ये समस्या आहे. आणि आपण आज तुमचं कुटुंब आनंदी राहू शकता हा विषय आपण शिकत आहोत आणि हा विषय शिकत असताना प्रामुख्याने आपण पवित्र शास्त्राचा जो आहे तो आधार आपण घेणार आहोत आणि कुटुंब कशा प्रकारे आनंदित राहू शकतं याविषयी आज आपण सविस्तर काय करणार आहोत, शिकणार आहोत. आणि म्हणून हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ प्रत्येक वैवाहिक जे पती पत्नी आहेत त्यांच्यासाठी आहे आणि जे विवाहाच्या बंधनामध्ये बांधलं जाणार आहे त्यांच्यासाठी देखील आहे किंवा जे विवाहाच्या प्रोसेसमध्ये आहे त्या वयामध्ये आहे विवाहाच्या त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ आहे. आणि म्हणून तुमचं कुटुंब हे आनंदी राहू शकतं हा आजचा आपला विषय आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो बोर्डवरती की आज आपण अशा एका काळात जगत आहोत जिथे विवाह व कुटुंब धोक्यामध्ये आहे. आणि वर्तमान समयामध्ये ज्यावेळेस आपण सर्वे करतो परिवारांचा, वर्तमान समयामध्ये ज्यावेळेस आपण कुटुंबांचा जो आहे सर्वे करतो त्यावेळेला जास्तीत जास्त कुटुंब हे आपल्याला वर्तमान समयामध्ये धोक्यामध्ये जे आहे ते असलेले पाहायला भेटतात. आणि अनेक प्रकारचे धोके हे विवाहामध्ये आहे, अनेक प्रकारचे धोके हे कुटुंबामध्ये आहे. त्याचप्रमाणे अशा कठीण काळात कुटुंब या नात्याने आनंदी जीवन जगणं हे अशक्य आहे का, हा एक प्रश्न आहे जो अनेक वैवाहिक जोडप्यांना जे आहे ते विचारलं जातं की अशा कठीण काळामध्ये अशा कठीण काळामध्ये कुटुंब या नात्याने आनंदी जीवन जगणं हे शक्य आहे का? तर आपण हा जो प्रश्न आहे वर्तमान समयामध्ये वैवाहिक जीवन जगत असताना आपण आनंदी जीवन जगू शकतो का परिवार कुटुंब या नात्याने, तर ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आपण ह्या विषयामध्ये आज काय करणार आहोत, शिकणार आहोत. आणि म्हणून आपण आज हा विषय शिकत असताना अर्थातच हे इतकं सोपं नाही ना, काय सोपं नाही आहे आनंदी जीवन जगणं हे सोपं नाही आहे ह्या वर्तमान समयामध्ये राहत असताना, हे फार कठीण आहे. परंतु हे अशक्य पण नाही आहे, हे समजून घ्या. आनंदी जीवन जगणं हे कठीण नाही आहे, परंतु ते अशक्य पण नाही आहे. आणि ते कशा प्रकारे कठीण नाही आणि ते कशा प्रकारे अशक्य पण नाही हे आज आपण काय करणार आहोत, पाहणार आणि आपण पाहतो की तरी अशक्य आहे असे नाही. आज आपण वैवाहिक जीवनातील प्रत्येक पैलूंची चर्चा केली नसली तरी त्यात बायबलची भरोशादायक तत्वे आणि व्यवहार उपयोगी सल्ले दिले आहेत. त्याचे प्रामाणिकपणे पालन केल्यास तुमचं वैवाहिक जीवन अधिक आनंदी होऊ शकतं. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपण आजचा आपला हा जो विषय आहे, तुमचं कुटुंब आनंदित राहू शकतं, हा विषय शिकण्यासाठी आपल्याला पवित्र शास्त्राचा जो आहे तो आपल्याला आधार घ्यावा लागणार आहे ना. बायबलचा जो आहे तो आपल्याला काय करावा लागणार आहे, आधार घ्यावा लागणार आहे. का आपल्याला पवित्र शास्त्राचा आधार आपल्याला घ्यावा लागणार आहे? कारण पवित्र शास्त्रामध्ये आपण पाहतो की भरोसेदायक तत्वे आणि व्यवहार उपयोगी सल्ले त्यामध्ये काय केलेले आहे, दिलेले आहे. कशामध्ये? बायबलमध्ये. आणि ज्यावेळेस आपण बायबलच्या आधारावरती आपण हा विषय शिकतो त्यावेळेला आपलं वैवाहिक जीवन जे आहे ते अधिक आनंदी होतं. फक्त प्रामाणिकपणे बायबलच्या बायबलचे जे व्यावहारिक तत्व आहे, बायबलचे जे भरोशादायक तत्व आहे, त्याचं प्रामाणिकपणे आपल्याला काय करायचं आहे, प्रामाणिकपणे त्याचं पालन आपल्याला करायचं. आणि जर आपण तसं केलं तर निश्चित अर्थाने आपल्या जीवनामध्ये आपण आपल्या वैवाहिक जीवनात आनंदित झाल्याशिवाय राहणार. आणि वर्तमान समयामध्ये जे पण धोके आहे, विवाहामध्ये आहे, कुटुंबामध्ये आहे, त्या सर्व धोक्यातून जे आहे बायबलच्या सहाय्याने तुम्हाला बाहेर जे आहे ते येत आहे. आणि म्हणून हा भाग आपण पुढे देखील तसंच जो आहे तो कंटिन्यू शिकणार आहोत. ज्यावेळेस तुम्ही हा सर्व भाग शिकतात त्यावेळेला परमेश्वर देव तुमच्या वैवाहिक जीवनात तुम्हाला आनंदित ठेवो. परमेश्वर देव तुमचं वैवाहिक जीवन अधिक आशीर्वादित करो. फक्त त्यासाठी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे प्रामाणिकपणे तुम्हाला पवित्र शास्त्राच्या व्यवहारिक उपयोगी सल्ले आणि भरोशादायक तत्वे आहेत त्यांचं पालन करायचं. देवा या विषयाच्या माध्यमातून तुम्हाला आशीर्वाद देऊ. पुढच्या देखील भागामध्ये आपण वैवाहिक जीवनाविषयी शिकणार आहोत. सर्वांना प्रेज लॉर्ड. सर्वांना.